मोदींची गाडी सुसाट धावते तर विरोधकांची गाडी पटरीवर नीट उभी राहत नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मविआला टोला. मुंबई, बारा मार्च दोन हजार चोवीस. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde यांनी महाविकास आघाडीवर जोरदार टीका केली आहे. शिंदे यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. गेल्या काही वर्षात विभिन्न परियोजना मोदी यांच्या नेतृत्वात सुरू झाल्या. विकासाची गाडी वेगाने सुरू आहे. विरोधी पक्षाची गाडी पटरीवर नीट उभी राहत नाही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गाडी मोठ्या वेगाने चालते आहे. एक गाडी रुळावर उभी राहत नाही तर दुसरी वेगात सुरू आहे, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना टोला लगावला आहे. ते मुंबईमध्ये माध्यमांशी बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांचे भूमिपूजन आणि लोकार्पण झालं. यावेळी मुख्यमंत्री eknathshinde बोलत होते. लोकार्पण या ठिकाणी होत आहे. भारतीय रेल ही एक दुनियामध्ये आश्चर्य मानलं जातं. विरोधी पक्षांची गाडी पटरीवर नीट उभी राहत नाही आणि मोदींची गाडी मोठ्या स्पीडने चालते आहे, असं शिंदे म्हणाले. दोन हजार चौदापर्यंत चार किलोमीटर रेल्वे रूळ काम होत होतं. आता दहा ते पंधरा किलोमीटर वेगानं काम सुरू आहे. रेल्वेमध्ये अनेक योजना आणल्या गेल्या, असं शिंदे म्हणाले आहे.
आज रेल्वेचे पंच्याऐंशी हजार कोटीचे प्रकल्प मोदी साहेबांच्या शुभ हस्ते सुरू झाले, भूमिपूजन झालं. दहा वंदे भारतचं भूमिपूजन झालं, लोकार्पण झालं. एक वंदे भारत त्याच्यातले आपल्याला भेटणार आहे मुंबईला, आणि यापूर्वी सात वंदे भारत भेटलेले आहेत. एक सात वंदे भारत आपल्या मुंबईला मिळाले. वन डिस्ट्रिक्ट वन प्रॉडक्ट एक नवीन संकल्पना रेल्वेने सुरू केली. त्यामध्ये नऊ स्टेशनवर आपल्या आपल्या भागातले जे प्रॉडक्ट आहे ते सर्वसामान्य लोकांना, स्थानिक लोकांना त्याचा फायदा होईल. त्याचे ब्रँडिंग, मार्केटिंग, विक्री यासाठी फायदा होईल. कारण ते जे मोदी साहेबांनी स्थानिक लोकांना जे हे दिलेलं आहे प्राधान्य, ते यातून दिसतं. एक एकता मॉलचं भूमिपूजन झालेलं आहे, तिथे देखील मोठ्या प्रमाणात लोकांना फायदा होईल. एक जेनेरिक औषधं रेल्वे स्टेशनवर मिळतील स्वस्त दरामध्ये, त्याचाही फायदा आहे. आणि म्हणून स्थानिक लोकांना याच्यात प्राधान्य दिलेलं आहे. महाराष्ट्राला विशेष करून या प्रकल्पांमध्ये गेल्या दीड वर्षामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर फायदा झाला आहे. म्हणून मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. अश्विनी वैष्णव रेल मंत्री, रेल विभागाचे सर्व अधिकारी यांचं मनापासून अभिनंदन.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.